नमस्कार. 15 ऑगस्टच्या दिवशी इंदूने सर्वांना सांगितलेलं असतं की आज भूताच्या माळावर मी भूमिपूजन करणार आहे. हे ऐकून मोहितराव आणि मोठ्याबाईंना खूप मोठा धक्का बसतो. मोठ्याबाई म्हणतात, अक्कल आहे का तुला? तू भूताच्या माळावर भूमिपूजन करणार? तेव्हा लगेच इंदू बोलते, हो मोठ्याबाई, त्यात काय आहे एवढं? तेव्हा लगेच मोठ्याबाई म्हणतात, डोक्यावर पडलेस का तू? अगं भूताच्या माळावर तू शाळा बांधणार आणि त्या शाळेमध्ये पोरच शिकायला येणार नाहीत. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्याबाई याची काळजी तुम्ही नका करू, मी विठूच्या वाडीमध्ये भूताच्या माळ्यावर भूमिपूजन करून तिथे शाळा बांधणार म्हणजे बांधणारच आणि भूताचा माळा विठूची वाडी म्हणून ओळखली जाणार. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूप राग आलेला असतो. मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, पुरे, आता हा विषयच थांबवा. तेवढ्यात लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी अहो तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? तुम्ही कशाला उगाच नको त्या गोष्टीमध्ये खोळंबा करताय? वहिनी एक गोष्ट लक्षात ठेवा, आता इंदू म्हणते तसंच होऊ देत ना. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अहो व्यंकट भाऊजी तुम्हाला समजायला पाहिजे स्वतःला कसं वागायचं ते. तुम्ही असं कसं काय वागू शकता? अहो तुम्ही नाही समजवायचं तर कोण समजवणार? अहो तुम्हीच जर का तिला पाठीशी घालत असाल तर मग ती तर काय उडणारच ना. तेव्हा लगेच इंदू बोलते, एक मिनिट मोठ्या बाई, व्यंकू महाराजांनी मला काहीही सांगितलेलं नाही, त्यामुळे तुम्ही व्यंकू महाराजांवरती कसलेही आरोप करू नका. मोठ्या बाई एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जे वागताय ते चुकीचं वागताय आणि त्यासाठी कदाचित मी तुम्हाला माफ नाही करणार. या मोहितरावच्या नादाला लागून तुम्ही नको ते करताय, आपल्या गावातल्या मुलांचं भविष्य असं टांगणीवर ठेवताय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, ए इंदू जास्त शहाणपणा करू नकोस, कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकीच नाही आहे, मला तर कळूनच चुकलंय की तू कशी आहेस ती. तेव्हा लगेच मोठ्या बाई असं बोलताच इंदू बोलते, पुरे मोठ्या बाई पुरे, माझा जेवढा अपमान करायचा होता तेवढा केलात, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही आहे. तेवढ्यात मात्र अधोक्षज म्हणतो, आई इंदूने सांगितलं ना भूमिपूजन होणार म्हणजे होणार, तर तू मध्ये तोडका घालू नकोस, प्लीज शांत बस. तेव्हा लगेच मोहितराव म्हणतात, घ्या इथे या बाईचा मुलगा स्वतःच्या ताब्यात नाही, तोच बायकोच्या तालावर नाचतोय. तेव्हा लगेच इंदू बोलते, ए मोहितराव जास्त शहाणपणा करू नकोस, तुझी लायकी तरी आहे का माझ्या अधोक्षजची बरोबरी करायची? तेव्हा लगेच मोहितराव म्हणतोय, गप्प बस, तुझ्या अधोक्षजची काय बरोबरी करायची, त्याला बोलता तरी नीट येतं काय? अगं बोलताना तर ततपप होतं. तेव्हा मात्र इंदूला खूप राग येतो आणि इंदू मोहितरावला बोलते, अरे तुझ्यासारखा एक नंबरचा नालायक माणूस असताना तुझ्यासारख्या माणसाच्या तर नांग्याच ठेचल्या पाहिजेत खरं तर, पण मला तसं करायचं नाही. मी भूमिपूजन करणार. आणि गावकऱ्यांनो, तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या वाडीमध्ये भूताचा माळा ही जागा आहे हे कुणी सिद्ध केलं? तुम्हीच ना. तुम्हीच त्या जागेला भूताचा माळा असं नाव दिलं. खरं तर त्या जागेवरती काहीही नाही आहे, तुम्ही उगाचच असे आरोप करताय. तेव्हा लगेच गावकरी म्हणतात, पण इंदू अगं असं का वागतेस तू? इंदू अगं त्या भूताच्या माळ्यावर आपण कधीच गेलो नाही आणि आता जर का गेलो आणि काही झालं तर? तेव्हा लगेच इंदू बोलते, याची जबाबदारी मी घेईन, भूताच्या माळ्यावर शाळा होणार म्हणजे होणार. आता तुम्ही ठरवायचं. हे विठुरायाचं गाव आहे, इथे विठुराया स्वतः आपला पाठीराखा आहे. आपला पाठीराखा आपल्या सोबत असताना घाबरायची गरजच काय? हे ऐकून मात्र गावकऱ्यांच्या मनात खळबळ माजलेली असते. काय करावं तेच त्यांना समजत नसतं. त्यावेळेला मोठ्या बाई इंदूला बोलतात, तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरीसुद्धा इंदू तुझ्याबरोबर गावकरी लोक उभी राहणार नाहीत. हे ऐकल्यानंतर इंदू बोलते, ठीक आहे, जर का माझ्या सोबत आली तर गावकऱ्यांसोबत आणि जर का नाही आली तर गावकऱ्यांशिवाय मी भूमिपूजन करणार म्हणजे करणार. मी आज शाळेचा प्रारंभ करणार म्हणजे करणारच. आणि इंदू, अधोक्षज आणि व्यंकू महाराज तिथून निघून गेलेले असतात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की इंदू, अधोक्षज आणि व्यंकू महाराज भूताच्या माळावर भूमिपूजनासाठी आलेले असतात. तेवढ्यात मात्र सगळे गावकरी पाठीकडून येताना दिसतात. सगळे गावकरी मोठ्याने हाक मारतात, ए इंदू, इंदू थांब अगं, आम्ही पण आलो. तेव्हा मात्र इंदूला खूपच आनंद होतो. इकडे मोहितराव आणि मोठ्याबाई चकित पडलेले असतात की सगळे गावकरी चाललेत कुठे? आणि शेवटी मोहितराव आणि मोठ्याबाईसुद्धा त्यांच्या पाठोपाठ गेलेले असतात. तेव्हा मात्र सगळ्यांना भूताच्या माळावर जाताना बघून मोठ्याबाई आणि मोहितरावला धक्काच बसतो. तेवढ्यात मोहितराव मोठ्याने बोलतो, पुरे, आता हा विषयच थांबला पाहिजे. मला आता या विषयावर काहीही बोलायचं नाही. आता हा विषय संपला म्हणजे संपला. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई गावकऱ्यांना म्हणतात, तुम्हाला कळतंय का तुम्ही कसं वागताय ते? अहो जरा विचार करा तुम्ही, तुम्ही असं वागू नका, नाहीतर सगळं काही नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र लगेच गावकरी म्हणतात, खरं तर आमचंच चुकलं, आम्ही असं वागायला नकोच होतं. आम्ही जे काही वागतो ना ते चुकीचं वागतो. प्रत्येक वेळेला जर का आम्ही असंच वागलो तर कदाचित नको ते होऊन बसेल. प्लीज प्लीज तुम्ही सगळ्यांनी मला समजून घ्या. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, डोक्यावर पडलायत की काय? असं कसं काय वागू शकता तुम्ही? अहो जरा विचार करा.
काही झालं तरीसुद्धा आम्ही या गोष्टीचा विचार करणारच. गावकरी खूप चिडलेले असतात आणि शेवटी मोठ्याने बोलतात, आम्ही काही झालं तरी आता काही लवकरात लवकर इंदूसोबत राहून शाळा उभी करणारच. आमची इथे मुलं शिकायला येणार म्हणजे येणारच. तेव्हा मात्र सगळेजण खूपच खुश असतात, सगळ्यांना खूपच आनंद झालेला असतो. तेवढ्यात मात्र सगळेजण इंदूसोबत मदत करत असतात. तेव्हा मात्र मोहितराव मोठ्याने बोलतो, वाट लागली, आता काय करायचं, आता तर सगळंच संपलं. लवकरात लवकर मला काही ना काहीतरी केलंच पाहिजे, नाहीतर गोष्टी हातातून बाहेर जातील आणि त्यासाठी मलाच प्रयत्न केले पाहिजे, नाहीतर संपलंच सर्व. तेवढ्यात मात्र मोठ्यानी मोहितराव बोलतो, गप्प बसा, तुमच्यानी काही होणार नाही, कारण तुमची लायकीच नाही आहे. खरं सांगायचं तर तुम्ही कधीच कोणती गोष्ट करूच शकत नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूप राग आलेला असतो आणि मोठ्या बाई म्हणतात, बस झाला, माझा अपमान करायचा नाही, माझा अपमान करायची हिंमतच कशी झाली, कोण समजता कोण तुम्ही स्वतःला. तेव्हा लगेच मोहितराव म्हणतो, ए मोठ्या बाई गप्प बस, अगं तुझी काय लायकी नाही राहिली आता, तू स्वतःला शाणी समजतेस ना, पण तेवढीसुद्धा तुझी लायकी नाही आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, ए माझी लायकी काढायची नाही, तुझ्यान काय झालं रे, तू मला बोलतोयस ते बोल ना, तुझ्यानी काय झालं, तू कोणती गोष्ट करू शकलास का पूर्ण? तेव्हा मात्र चांगलाच धक्का मोहितरावला बसतो. तेव्हा मोहितराव बोलतो, मोठ्या बाई जास्त शहाणपणा करतेस, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव मोठ्या बाई, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला जिंकू देत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, इंदू विठूच्या वाडीमध्ये भूताच्या माळावर शाळा उभी करू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.